बारामती तालुक्यामध्ये भटक्या आणि पाळीव कुत्र्यांमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांकरिता सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची देखरेख समिती स्थापन करण्याची मागणी केली होती. बारामती पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी सदर निवेदनाची दखल घेत बारामती तालुक्यातील ग्रामपंचायत स्तरावर समिती स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भालचंद्र महाडिक यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार. सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था, मी संस्थापक अध्यक्ष भालचंद्र महाडिक. कुत्र्यांमुळे बारामती तालुक्यामध्ये काही समस्या निर्माण होऊ नये, भविष्यात कुत्र्यांच्यावरही कोणता अन्याय होऊ नये यासाठी सजीव संरक्षणच्या वतीने पाठपुरावा सुरू आहे. त्यानुसार गटविकास अधिकारी बारामती यांनी सर्व ग्रामपंचायत कार्यालयांना पत्र दिले आहे व तिथे सजीव संरक्षण व ग्रामपंचायत कार्यालय ह्या दोघांनी मिळून प्र प्रत्येक गावामध्ये समित्या स्थापन करायच्या आहेत असे आदेश झालेले आहेत. तर खरोखर आदेशाचे पालन होईल का याचा विचार करण्याची गोष्ट आहे, कारण आदेश होऊन बरेच दिवस झाले आहेत, कोणत्याही ग्रामपंचायतीने अद्याप संपर्क साधला नाही. यामुळे असं होतं की जे प्राणी आहेत त्यांना जगण्याचा अधिकार आहे. कुत्र्यांच्यावर आपण निरनिराळ्या प्रकारे कृ कुत्र्यांचे प्रश्न उद्भवतात ते पाहतो. आत्ता तर दिल्लीमध्ये जो काही आदेश झाला आहे यामध्ये दोषी जर असेल तर यंत्रणा दोषी, यंत्रणेने कुत्र्यांचे वेळेवर वॅक्सिनेशन किंवा त्यांचं रेबीजमुक्त भारत अभियान आहे, या अभियानामध्ये स्था स्थानिक यंत्रणेने काम केलं नाही, त्यामुळे कुत्र्यांवर अन्याय झालेला आहे. तसं कुत्र्यांवर अन्याय होऊ नये व कुत्र्याचा आणि माणसाचा संघर्ष कमी व्हावा यासाठी मध्यस्थी म्हणून सजीव संरक्षणच्या वतीने कमिट्या स्थापन करणार आहे आणि त्या कमिट्या नुसत्या स्थापन न करता प्रत्येक गावात जाऊन आम्ही सजीव संरक्षणच्या वतीने काम करणार आहे की जेणेकरून भविष्यात कोणताही उपद्रव होऊ नये.